C T India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
जगातला एकमेव व्यक्ती ज्याने रक्ताचा एक थेंब सुद्धा न सांडवता आपल्या लेखणीच्या बळावर सामाजिक, राजनैतिक, धार्मिक अशा अनेक प्रकारच्या क्रांती घडवून आणली. अशा महान युगप्रवर्तक, क्रांतिकारक, महान अर्थशास्त्रज्ञ, जगात भारताची मान आदराने उंचावणारे विश्वरत्न, राष्ट्रनिर्माते, प्रज्ञासूर्य, बोधिसत्व महामानव, जगातील आदर्श राज्यघटनाकार भारतरत्न डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंती उत्सवानिमित्त आज दिनांक चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी लॉर्ड गौतम बुद्ध फाउंडेशनच्या वतीने हर्सुल येथील एकशे चौतीस बेघर कुटुंब जिल्हाधिकारी कार्यालयासमोर रस्त्यावर आपल्या परिवारासह झोपड्या थाटून संवैधानिक पद्धतीने आंदोलन करीत आहेत. अशा आंदोलनकर्त्या एकशे चौतीस कुटुंबास आज लॉर्ड गौतम बुद्ध फाउंडेशनच्या वतीने अन्नधान्याचे किट किट वाटप केले. तसेच आंदोलनकर्त्यांच्या पाठीशी ठाम राहण्याचा निर्णय घेण्यात आला. क्रांती चौक येथे एकशे चौतीस किलो आईस्क्रीम व एकशे चौतीस संविधान ग्रंथाचे वाटप करून परमपूज्य विश्वरत्न घटनाकार डॉक्टर भीमराव आंबेडकर यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी अन्नधान्य वाटप शिक्षण विभागाचे विभागीय अध्यक्ष अनिल साबळे साहेब यांचे शुभ हस्ते करण्यात आले. आईस्क्रीम वाटप व संविधान ग्रंथाचे वाटप निवृत्त एसीपी श्री बालाजी सोनटक्के साहेब व लॉर्ड गौतम बुद्ध फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष गौतम दाभाडे, उपाध्यक्ष बाबासाहेब हिवराळे, सचिव कृष्णा सोनवणे, कोषाध्यक्ष दिलीप सदाशिवे, इंजिनियर गजानन जोहरे, आशिष खरात, किरण खरात, रमेश वाघ, सुनील अवचरमल, सुनील वाकेकर, पंडित बोर्डे, मिलिंद निकाळजे, सिद्धोधन गंगावणे, सुनील भुईगड, अमोल गायकवाड, माधव नरवडे, उद्धव बनसोडे इत्यादी उपस्थित होते. तरी आपल्या लोकप्रिय दैनिकातील वरील वृत्तास प्रसिद्धी देऊन उपकृत करावे.